चला, आजच्या दिवसामधील शेवटचा सामना सुनील स्पोर्ट्स चिंचपाडा आणि KANHOBA KUNDEVAHAL. दोन्ही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा. या कोणता संघ सुपर 3 मध्ये दाखल होईल? KDH cricket संघ वाघिवलीवाडा आयोजित कैलासवासी कुमार चिन्मय पाटील स्मृती चषक 2025 चा हकदार. एक ट्रॉफी मात्र कोणत्या गावामध्ये जाईल? चिंचपाडा गावामध्येच राहणार आहे की कुंडेबाळला जाणार आहे? आणि त्यासाठीच मात्र ही लढाई सुरू होते. तर कुंडेवहाळ संघानं नाणेफेकीचा कौल जिंकून पहिल्यांदा क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये रोशन पाटील आणि सतीश मिसाळ. कुंडेवहाळ संघानं पहिल्यांदा पळस्पे आणि त्यानंतर मोठी जुई संघाला पराभूत केलंय. सकाळच्या सत्रामध्ये चिंचपाड्यानं बॉस फायटर ओळे, त्यानंतर विशाल जितेकरचा दापोली या संघाला पराभूत केलंय. पहिलाच बॉल ड्राईव्ह केलाय, कार्पेट ड्राईव्ह होता, समोर एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक, तोपर्यंत मात्र एक रन रोखू शकलेले नाहीयेत. पहिली धाव धावसंख्येचा श्री गणेशा होत असताना रोशन पाटीलच्या बॅटमधून. सामना 3 षटकांचा आहे, त्यामुळे सुरुवातीपासूनच खरं तर मोठे फटके आपल्याला पाहायला मिळतील, कारण कालही संध्याकाळचा सामना 3 ओव्हरचा झाला होता आणि यासाठीच सकाळी आम्ही म्हणत होतो. ओ इकडे मात्र विकेटचं पतन, फर्स्ट विकेट डाऊन, पहिला धक्का सुनील स्पोर्ट्स चिंचपाड्याला. सतीश मिसाळ खातही उघडू दिलं नाहीये, 0 या धावसंख्येवर तंबूमध्ये.
ध्रुव पाटील पहिला सामन्याचा मॅन ऑफ the match राहिला होता ध्रुव पाटील. चांगला बॉल खोलात टाकला होता, वेगवान चेंडू होता यावेळेस मात्र मोनिश पाटीलचा आणि कोणतंच प्रत्युत्तर नव्हतं ध्रुव पाटीलकडे. डॉट बॉल, निर्धाव चेंडूची सांगता. एक मोमेंटम पकडलाय KANHOBA KUNDEVAHAL संघानं. रिदम मध्ये सुरू आहे आतापर्यंतचा प्रवास. ओव्हर the stumps न यावेळेस मात्र सरळ जाऊन शरीरावर आदळला होता. डेंजर एंडला रोशन धावत होता, परंतु कशी बशी एक धाव त्या ठिकाणी कंप्लीट झाले, परंतु चेंडू मात्र वेगानं येणारा थोडासा आदळला होता शरीरावर. सिंगल रन, धावसंख्येमध्ये बदलाव, धावसंख्या 2 वर. जे काही करायचं या मॅच मध्ये रोशन पाटीलला करावं लागणार आहे. मोनीचा हा बॉल इकडे मात्र बीट केलाय, डॉट बॉल. कमालीची गोलंदाजी सुरू आहे सध्याच्या घडीला. संपूर्णपणे शांत आहे SUNIL SPORTS CHINCHPADA संघाचे सगळेच पाठीराखे, कारण अपेक्षित परफॉर्मन्स होताना दिसत नाही आतापर्यंत. आउटसाईड ऑफ स्टंप चेंडू ठेवले जातात मोनिशकडून. यावेळेस मात्र बॅकफुटवरून स्लॅश केलाय बॉल, कव्हर पॉइंट बाउंड्री लाईनच्या दिशेनं चाललाय. 4 धावांकरता पहिला चौकार येतोय चिंचपाड्यासाठी.
पहिलं षटक समाप्त झालंय. फार चांगली बॉलिंग पाहायला मिळाले मोनिश पाटील कडून. फक्त 6 धावा दिल्या, एक फलंदाज बाद केलाय. त्यामुळे सुरुवात नक्कीच चांगली आहे, साजेशी झाले ती KANHOBA KUNDEVAHAL संघाकडून. दुसरं षटक घेऊन बॉलिंग ट्रॅकवर सज्ज होईल कुणाल भास्कर. ध्रुव पाटील पहिल्या सामन्यामधली बॅटिंग आठवावी लागेल. सामना फसला होता, 2 ओव्हरमध्ये 28 धावांची गरज होती, तेव्हा याच ध्रुवनं मात्र कमाल बॅटिंग केली होती. फुल टॉस समोर खेचण्याचा प्रयत्न, लॉंग ऑफ कडे सिंगल त्या ठिकाणी मिळेल ध्रुवला. धावसंख्या 1 ने पुढे जाऊन 7 वर. रोशन पाटील धावा किती करणार आणि त्यावरच मात्र संपूर्णपणे या मॅच मधलं टार्गेट किती होणार हे थोडस अवलंबून असणार आहे. स्वीप केलं यावेळेस मात्र गॅप शोधले, बॉल चाललाय तो सरळ फाईन लेग बाउंड्री लाईनच्या दिशेनं. 4 धावांकरता हा दुसरा चौकार येतोय रोशनच्या बॅटमधून. रन्स यायला सुरुवात झाले रोशनच्या बॅटमधून सलगचा हा दुसरा चौकार. कुणालचा हा चेंडू square of the wicket, long chase आहे, एक टप्प्यानिशी बॉल सीमारेषेच्या पलीकडे चाललाय. पंचांच्या इशाऱ्याची जरूर आम्ही वाट पाहू. 4 धावांकरता हा सलगचा तिसरा चौकार रोशन पाटील बाळाच्या बॅटमधून. 15 ऑन बोर्ड, 15 धावा धाव फलकावर. रोशन पाटील थोडासा घातक ठरतोय आणि त्याला माहिती आहे एकट्याला लढावं लागेल या मॅचमध्ये. 3 ओव्हरच्या मॅचमध्ये निदान 28-30च्या आसपास पोहोचणं, निदान 10च्या सरासरीनं तरी रनसंख्या असलीच पाहिजे, तरच कुठेतरी फाईट करता येईल दुसऱ्या सत्रामध्ये. तोच प्रयत्न सुरू आहे रोशन पाटील कडून. 15 ऑन बोर्ड, 15 धावा धाव फलकावर. थोडंसं टेन्शन आता मात्र वाढलंय. अचानकपणे क्षेत्ररक्षणामध्ये बदलाव केला जातोय, गोलंदाजाला काही टिप्स दिल्या जातात कॅप्टन कडून आणि पाहूया त्याचा फायदा होणार का. कुणाल पुन्हा एकदा कुणालचा हा चेंडू आउटसाइड ऑफ स्टंप सोडून दिला होता. कोणतीही प्रतिक्रिया येताना दिसत नाहीये पंचांची, त्यामुळे इकडे मात्र डॉट बॉल. हा अंदाज चुकलाय रोशनचा. निर्धाव चेंडूची सांगता हा सल्ला दिला होता इकडे कुणाल भास्करला.
चेंज ऑफ पेस होता, धीम्या गतीनं टाकला होता आणि इकडे मात्र बीट केलंय, चतुराई दाखवलं इकडे मात्र कुणाल भास्करनं. सुपर बॉलिंग, सुपर कमबॅक म्हणावा लागेल गोलंदाजाचा. 2 डॉट बॉल, धावसंख्या स्थिर आहे 15 वर, 15 ऑन बोर्ड. पुढचा चेंडू यावेळेस मात्र अडबा पॅटनं ऑन साईडला वळवला, मिड विकेटला फिल्डर त्या ठिकाणी सिंगलच घेईल. रोशन 2 ओव्हरची समाप्ती आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर स्कोर कार्डवर सुनील स्पोर्ट्स चिंचपाडा 1 गडी बाद 16 धावा. तिसरं आणि अंतिम षटक असेल आता मात्र या ओव्हरमध्ये रोशन पाटीलची बॅट कशा पद्धतीनं तळपली जाईल आणि त्यावर मात्र टार्गेट सेट होणार आहे. हे फार महत्वाचं षटक असेल. तिसरं षटक घेऊन गोलंदाजी ट्रॅकवर जीतू गायकवाड. आज चांगला परफॉर्मन्स राहिला याही खेळाडूचा. शेवटचे 6 चेंडू शिल्लक असतील या इनिंग मधला आजच्या दिवसामधील शेवटचा सामना चिंचपाडा विरुद्ध कुंडेवहाळ. जितूचा हा बॉल ऑन साइडला, फिल्डर त्या ठिकाणी आहे. सगळ्यात मोठी विकेट या मॅचची. रोशन पाटील बाळाबाद झालाय. जल्लोष पाहायला मिळतोय तो KANHOBA KUNDEVAHAL संघाचा. पहिल्या चेंडूवर सफलता प्राप्त केलं जितू गायकवाडनं, मोठा अडथळा दूर काढलाय. 5 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे, धावसंख्या पुढे जात नाहीये. कोणत्याही परिस्थितीमध्ये 28-30च्या आसपास पोहोचावं लागणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये रोशन पाटील इथून बाद होणं म्हणजे थोड्याफार धावा तर कमी होण्यासारख्याच आहेत. नवीन batter in at number 4 Deepesh Keni सकाळच्या सत्रामध्ये दिसला नव्हता, भाई आलाय.
पहिला चेंडू खेळत असताना टायमिंग प्रॉपर नाहीये. समोर चालला चेंडू लॉंग ऑन कडे, पहिली धाव वेगानं, दुसऱ्याचा प्रयत्न होता इकडे ध्रुवचा, परंतु थांबवलंय त्याला, सिंगलच मिळेल. धावसंख्या 1ने पुढे जाईल. स्कोर मूव्स टू 17 नाव. 17 धावा, शेवटचे 4 चेंडू शिल्लक असतील. 17 निदान 1-2 मोठे फटके तर खेळावेच लागणार आहेत कोणत्याही परिस्थितीमध्ये, कारण ज्या पद्धतीनं मोमेंटम पकडलाय, सुंदर लयीमध्ये चाललाय KANHOBA KUNDEVAHAL संघ. चांगला बॉल इकडे मात्र आणखीन एक डॉट बॉल, निर्धाव चेंडूची सांगता. ध्रुव पाटील वारंवार आज मात्र बीट होत असताना ऑफस्टंप लाईनवरचा बॉल खरं तर ऑन साईडला हेलिकॉप्टर खेळण्याचा प्रयत्न, थोडस अजूनही बराचसा अनुभव येणं फार गरजेचं आहे खेळाडूकडे. शॉर्ट ऑफ लेंथ होता, कुटप्प्याचा बॉल, चांगली चपराक पाहायला मिळते, पूल फटका पाहायला मिळालाय, बॉल जाईल सीमारेषा पार, मच निडेड सिक्सर. 23 धावा धाव फलकावर. चेंज ऑफ पेस, धीम्या गतीने टाकलेला बॉल स्लोवर म्हणून ओळखता आला नाही इकडे मात्र ध्रुवला. डॉट बॉल, निर्धाव चेंडूची सांगता. फिंगर रोल केले होते इकडे गोलंदाज जीतू गायकवाड. हा शेवटचा चेंडू असेल आता मात्र इनिंग ब्रेक होणार आहे. यावेळेस मात्र ड्राईव्ह केलाय समोरच्या दिशेमध्ये, बडॉनला पडलाय, लॉंगचा फिल्डर उचलतोय बॉल, सिंगलच मिळेल. दुसरा धावेचा कोणताही प्रयत्न होताना दिसत नाहीये. इनिंग ब्रेक, 3 षटकांचा खेळ या ठिकाणी समाप्त झाला आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर स्कोर कार्डवर पहिल्यांदा बॅटिंग करत असताना SUNIL SPORTS CHINCHPADA टीमची धावसंख्या आहे ती 24, 24 धावा धाव फलकावर आणि 25 धावांचं टार्गेट सेट करण्यात आलंय. ही गोल्डन चान्स आहे सुपर 3 मध्ये प्रवेश करण्यासाठी KANHOBA KUNDEVAHAL संघ सध्याच्या घडीला. परंतु पाहूया, घरचं मैदान आहे आणि क्रिकेटचा खेळ आहे, संध्याकाळचं सत्र आहे आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये काहीही घडू शकतं आणि तेच करावं लागेल आता मात्र रोशन पाटील या टीमला. परंतु आजच्या दिवसामध्ये खरं तर कोणता संघ सुपर 3 मध्ये दाखल होईल हे ऐकण्यासाठी दुसरं सत्र जसं चालू होईल, मायक्रोफोनवर मात्र तुम्हाला आवाज ऐकायला मिळेल तो रॉकस्टार प्रवीणजी गायकर यांचा.
तर 2 दिवस खरं तर या स्पर्धेसाठी उत्कृष्ट असं समालोचन ज्यांचं ऐकायला मिळालं ते रॉकस्टार प्रवीणजी गायकर यांचा सन्मान मात्र या स्पर्धेच्या निमित्तानं केला जाईल. मी विनंती करतोय आयोजकांना की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान आपण करावा. पॅक शेड्यूल, व्यस्त समालोचक आणि प्रवीणजी गायकर यांचा सन्मान केला जातोय किरणजी मडवी यांच्या शुभ हस्ते. आपण दिलेल्या सहकार्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार KDH cricket संघ बागविलीवाडाच्या वतीनं. Thank you so much. आणि शेवटचं सत्र त्यांच्याच मुखामधून आपण ऐकणार आहोत. 25 टार्गेट आहे, सुपर 3 मध्ये कोणता संघ दाखल होईल, ऐकूया प्रवीणजी गायकर यांना.
Thank you very much Deepak Patil sir. चलेंगे मैदान की तरफ, जहां पर लक्ष्य है सिर्फ और सिर्फ 24 रनों का लक्ष्य है। उस लक्ष्य 25 रनों का माफ कीजिएगा लक्ष्य है। उस लक्ष्य का पीछा करने के लिए KANHOBA SPORTS KUNDEVAHAL team की ओर से आरंभिक बल्लेबाज समाधान AK-47 और उनका साथ देंगे मयूर वास्कर. आदर्श सरपंच उपसरपंच ट्रॉफी का आगाज 5 से 7 दिसंबर हमें देखने को मिलेगा. सदा शेठ वास्कर साहब, RR Vaskar साहब, उन्होंने दमदार योगदान. हमारे ऋषि भाई वास्कर होंगे, आपका भी तहे दिल से स्वागत करेंगे. तो समाधान स्ट्राइकर बल्लेबाज, नॉन स्ट्राइकर बल्लेबाज है मयूर और आरंभिक गेंदबाज, जिस गेंदबाज ने आज मेडन ओवर का रिकॉर्ड किया था वही गेंदबाज संकेत. तो ऋषि भाई वास्कर माजी उपसरपंच कुंडेवहाल इनसे गुजारिश करेंगे, आइए मंच के ऊपर, आपको यहाँ पर सूरज पाटिल के द्वारा आमंत्रित किया जा रहा है. आइए मंच के ऊपर ऋषि भाई, आपका स्वागत है. ओ पहली गेंद के ऊपर लेट कट खेलना चाहते थे समाधान, गेंदबाज के पेस का इस्तेमाल करना चाहते थे. अच्छी फील्डिंग वहां पर दिनेश गायकवाड़ की ओर से नजर आती हुई. जब पूरी टीम भरी होती है तो मजा आता है. आज भाई दिनेश गायकवाड़, ये पूरे खिलाड़ी आप देख सकते हैं. ओमकार का बल्ला भी आज काफी बढ़िया हमें नजर आया, ध्रुव ने काफी इंप्रेसिव किया, बाला ने काफी, आज सतीश मिसाइल मैन थोड़े से शांत रहे.
Low full toss ball on side में मोड़ने का प्रयास, फील्डर ध्रुव गेंद को उठाएंगे, फील्ड करेंगे, तब तक एक रन लेने का पर्याप्त समय। पावर प्ले के ओवर में अगर रन यहां पर रोकती है टीम स्वर्गीय आर्या 11 सुनील स्पोर्ट्स चिंचपाड़ा तो खेल में मजा आएगा, क्योंकि कल पहले सत्र में करंजाडे टीम के खिलाफ पहले बल्लेबाजी करते हुए 48 रन ठोके थे 3 ओवर में और उसके बाद मात्र सिर्फ और सिर्फ 12 या 16 रन कुछ बना पाई सेकेंड इनिंग्स में टीम करंजाडे। और जड़ में डालने की कोशिश, सिद्धू के पास गेंद जाएगी ये सोचिए मत, उसके हाथ से गेंद छूटेगी नहीं। बहुत बड़ी दीवार है वो चिंचपाड़ा टीम की। क्या बढ़िया फील्डिंग नजर आती हुई, अभी तक शानदार गेंदबाजी नजर आती हुई। टीम का टोटल स्कोर है स्कोर कार्ड के ऊपर सिर्फ और सिर्फ 1 रन। 25 का पीछा करते हुए बड़ा शॉट तो खेला जरूर है, क्या बाउंड्री क्लियर हो पाएगी? ध्रुव गेंद के नीचे, लेकिन उनके सिर के ऊपर से गेंद सीमा रेखा पार, 6 रन। बिल्कुल यहां पर शानदार छक्का, 6 रनों की मदद से रन संख्या पहुंची स्कोर कार्ड के ऊपर 7 रन प्रति ओवर, 8 से थोड़ा सा अधिक रिक्वायर रन रेट की जरूरत है। एक बार भी बड़ा शॉट खेलने का प्रयास, लेकिन भाई केनी गेंद के नीचे। ओह, एक समय लग रहा था क्या छूट आई है, अच्छा कैच पकड़ा और इसी के साथ मयूर के पारी का खात्मा, बल्लेबाज हो गया आउट। यानी कि कुल मिलाकर 13 गेंदों में आप जीतने के लिए रनों की जरूरत है। फिलहाल बने स्कोर कार्ड के ऊपर 7 यानी कि 18 रनों की अभी भी आवश्यकता है बची हुई 13 गेंदों के ऊपर। नए बैटर मैदान के अंदर आप देख सकते हैं, प्रसाद वाटर सप्लायर्स के सर्वे सर्वा कुंडेवहाळ टीम का छोटा बकासुर मैदान के अंदर खेलने के लिए कमाल की बल्लेबाजी कर लेते। पिछले साल ने तो काफी धमाका मचा था एक छोटे बकासुर ने, लेकिन देखेंगे इस वक्त पहली गेंद का सामना करेंगे। ओ बकासुर को फुल टॉस बॉल, लेकिन सीधा खिलाड़ी के हाथ में क्या छूटा और छोटा बकासुर के बल्ले से विकेट 6 रन।
बीर भिरक कुंडेवालचा छोटा बकासुर. और ये गाना सुनते ही, खिलाड़ी की बकासुर की चर्चा सुनते हुए आदेश वैल नंद्या आदेश ग्रुप यानी कि हमारे नीलेश पाटिल के चेहरे के ऊपर मुस्कुराहट नजर आती हुई. साथ ही साथ कुबेर नैतिक ग्रुप नंद्या बैल के मालक मयूर भोईर ये भी आनंद लेते हैं, उनका भी स्वागत करेंगे. क्या जबरदस्त स्ट्रोक! पहले ओवर का खेल समाप्त और पहले ओवर की समाप्ति के बाद रन बने स्कोर कार्ड के ऊपर 13. जीतने के लिए अभी भी बात करेंगे 12 गेंदे और महज 12 रनों की आवश्यकता है. बॉलर तैयार सतीश. ओ, उठाने का प्रयास, मिस टाइमिंग है ये. लॉन्ग ऑफ की तरफ खिलाड़ी संकेत गेंद के नीचे. ओ, कैच ड्रॉप. कैच लेते तो प्रेशर बना सकते थे, लेकिन कैच उन्होंने छोड़ा. कैच लेते तो निश्चित तौर पर मौका बन सकता था और विकेट मैदान से बाहर लौट सकता था. 11 गेंदों में 11 रनों की फिलहाल जरूरत है. और टप्पा पीछे रखा, क्रॉस बैटर खेलना चाहते थे शशांक दोनले और सनी जोंदले, इनके ओर से चिंचपाड़ा टीम को शुभकामना आ चुकी है. शशांक भाई आपका स्वागत, सनी भाई जोंदले आपका भी स्वागत. इनके ओर से स्वर्गीय आर्य 11 सुनील स्पोर्ट्स चिंचपाड़ा टीम के लिए शुभकामना आ चुकी है, उनका स्वागत करेंगे. बॉलर तैयार. ओ, ये भी जड़ में डाली थी. एक और डॉट बॉल की समाप्ति नजर आती हुई. धीरे धीरे जितनी भी डॉट गेंदे आएगी उतना ही फायदा बनेगा. ध्रुव ने अगर वो कैच पकड़ते तो 6 रन बच सकते थे, छोटा बकासुर जा सकते थे मैदान से बाहर. और यकीनन वहां पर समाधान का भी एक कैच ड्रॉप लॉन्ग ऑफ की तरफ. ये छोटी छोटी गलतियां आपको थोड़ी सी तकलीफें जरूर दे सकती है. इस बार भी बल्ले के रडार में सीधा गेंद को फेंका, मिड विकेट सीमा रेखा पार. छोटा बकासुर ऑन फायर, 6 रन. चेंजर बकासुर ये मैदान के अंदर आप देख सकते हैं. वो इस बार आप ट्रैकर की बॉल है और निश्चित तौर पर वहां पर एक ही रन मिलेगा. एक रनों की मदद से रन संख्या पहुंची है स्कोर कार्ड के ऊपर 21 रन. सिर्फ और सिर्फ 4 रनों की जरूरत है चिंचपाड़ा टीम स्वर्गीय आर्य 11 सुनील स्पोर्ट्स चिंचपाड़ा टीम के लिए, जिन्होंने दमदार योगदान शुभकामना देते हुए शशांक भाई दोनले और सनी भाई जोंदले लायन ग्रुप महाराष्ट्र राज्य कमेटी मेंबर से इनकी ओर से शुभकामनाएं. शशांक भाई और सनी भाई जोंदले आपका स्वागत है. और चलिए इस बार लीडिंग एज, इसी के साथ मैच हुआ फिनिश और टॉप सुपर 3 में केडीएच वाघिवलीवाड़ा आयोजित चिन्मय पाटील स्मृति चषक 2025 में दूसरी टीम बनी है KANHOBA SPORTS KUNDEVAHAL. हार्दिक हार्दिक अभिनंदन.
केडीएस स्पोर्ट वाघिवलीवाडा क्रिकेट संघाचे सर्व स्वयंसेवकांना विनंती करतो की आपण जरा स्टेज समोर यावं. तर सामन्याचा सामनावीर तर मोनिश ठरले. सामन्याचा सामनावीर मोनिश यावा. अभिनंदन, रिअली व्हेरी वेल परफॉर्मन्स. ऋषीभाई वास्कर आमचे माजी उपसरपंच, रायगड जिल्ह्यातील एक दिग्गज पॅकर आणि एक दमदार व्यक्तिमत्व यांची ओळख आम्ही पाहतो. आपलं सहर्ष स्वागत. तर सामन्याचा सामनावीर मोनिश पाटील, नो डाऊट that. तर बघा, एका ओव्हरमध्ये फक्त 6 धावा दिला पॉवर प्लेच्या ओव्हरमध्ये. तो खेळाडू ठरला या स्पर्धेमधील मोनिश पाटील भाया सामन्याचा सामनावीर.